कडू सत्य सांगतो मी आज तुम्हाला, म्हणजे शेतकऱ्याची नेमकी परिस्थिती काय. दोन हजार चौदाचं बिल आहे माझ्याजवळ, जे तेव्हा चार हजार चार हजार चारशे अकरा रुपयानं दोन हजार चौदा पाहून घ्या इथे एकदा, चार हजार चारशे अकरा रुपये, चौवेचाळीसशे रुपये सोयाबीनचा भाव दोन हजार चौदाचा. आणि दोन हजार तेवीसचं पक्कं बिल आहे माझ्याजवळ. दोन हजार तेवीसचं बिल सत्तेचाळीसशे वीस रुपये आणि पंचेचाळीसशे पंचावन्न रुपये आणि चार हजार रुपये. म्हणजे या नऊ वर्षामध्ये सोयाबीनचा भाव नव्या एक पैशानेही वाढलेला नाही. आज रोजी चोवीसचं सोयाबीन आज हे प्रतीक्षेत आहे, सोयाबीनचं प्रतीक्षेत आहे का ह्या सोन्याच्या मालाला काय भाव देणार आहे बुवा तुम्ही, काय आहे याचा रेट. आपण सर्व लोक राजकारणी शेतकरी सर्व मरणार आहे. मरून तुम्ही तिथे गेल्यावर जर तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना न्याय मानत असाल, जर तुम्ही बाबासाहेबाला मानत असाल तर त्याच्या त्या न्यायाच्या समोर तुम्ही शेतकऱ्याला नेऊन तुम्ही जमिनीत गाडून द्यायचं काम केलं, हे जाऊन सांगणार आहे का तुम्ही वरती? आणि जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाला मानत असाल, त्या राजाला मानत असाल तर त्यांनी सांगितलं का तुम्ही आम्ही शेतकऱ्यासोबत गनिमी कावळा केला आणि केसांनी गळा कापला. जर तुम्ही प्रभू रामचंद्राला मानत असाल, प्रभूला मानत असाल, देव मानत असाल तुम्ही, तर सांगसाल का आम्ही मरता मरता शेतकऱ्याच्या कवटीवरचं लोणी खाल्लं बा मरताना बी, हे तुम्ही सिद्ध करायचं आहे का तुम्हाला? हा सोयाबीनचा रेट आज रोजी जर मार्केट पाहिलं तर चार हजार ते चोवीसशे रुपये. जर दहा वर्षानंतर सोयाबीनचा रेट जर सेम राहत असेल जसाच्या तसाच, तर तेव्हाच्या वेळेचा अकराशे रुपये रेट थैलीचा होता सोयाबीनच्या बियाण्याचा, आज चार हजार रुपये आहे. तेव्हाच खताचा रेट आठशे रुपये होता, आज सोळाशे रुपये आहे. जर तुम्ही न्याय मानत असाल, हा प्रभू रामचंद्राला मानत असाल, तर खरंच हा शेतकऱ्यासोबत न्याय आहे का? पक्क्या पावत्या आहे माझ्याजवळ. एकही याच्यातला एकही तुम्ही पाहून घ्या. हे आजच्या तारखेमध्ये आजचा तेवीसचा रेट पहा, आजचा तुम्ही चौदाचा रेट पहा, चो चौवेचाळीसशे अकरा रुपये. खोटं याच्यात एकही मी शेतकरी म्हणून कधी खोटं बोलणार नाही. जर हे ह्या जर रेट आमचा बरोबर असता, आज रोजी जर समजा दहा वर्षांना आमच्या मालाची जर दाम दुप्पट झाली असती तर आज आम्हाला कमसे कम सात ते आठ हजार रुपये भाव असता. आम्हीच गोरगरीब मजुराला पाचशे रुपये रोज दिला असता, पाचशे रुपये पाचशे रुपये रोजाना आम्हीच लोक त्याला कामाला लावलं असतं. त्याच्यामुळे हे गावातलं स्थलांतर होणे, पुन्हा मुंबई जाणे, तिथे गेल्यानंतर त्या लोकांचे रोडवर समजा असे धंदे, असे चिल्लर धंदे करणे, मजुऱ्या करणे, गाव स्थलांतर होणे, खेडेगाव खाली होत चालले आहे आणि शहरामध्ये झोपडपट्ट्या वाढत आहे. अशा परिस्थितीमध्ये याच्यामध्ये तुमच्याजवळ काय न्याय आहे?
आज रोजी तुम्हाला जर जीवनातलं सत्य मानाचं असेल आणि तुम्ही जर मरणार असाल किंवा अमृत पिऊन तर कुणी आलं नाही, जर मरणार असेल तर तुम्ही एकदा गजानन शेगावला जा. गजानन महाराजाचा तिथं मंदिर आहे आणि तिथं सेवा काय म्हणते, एकदा तुम्ही गजानन महाराजाच्या पायावर मुंडकं ठेवून तुम्ही खरंच स्वतःला प्रश्न विचारा का आपण हे करून राहिलो हे बरोबर आहे का, हा स्वतःला प्रश्न विचारा आणि मग न्याय समजा. मी कुण्या शेतकरी म्हणून बोलतो, मी कुण्या पक्षाचा नाही, मला पक्षाचं सिम्बॉल नाही, मला पक्षाचं घेणं देणं नाही, पण हा न्याय जर असेल बरोबर तर तुम्ही याचा विचार करा आणि स्वतःला प्रश्न विचारा मनाला का हे आहे हे बरोबर आहे का.